ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. एक नजर टाकूयात आपल्या शहरातील काही सविस्तर बातम्यांवर. अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस ठाण्याजवळ असलेल्या सार्वजनिक रस्त्यावर विकासकांनी अतिक्रमण केल्याची बाब मनसेचे अंबरनाथ सहसचिव गौरव राजपूत यांनी उघडकीस आणली आहे. या प्रकरणी अंबरनाथ नगरपालिका, विकासक व अन्य त्यांच्या विरोधात त्यांनी जनहित दाखल केली आहे. अंबरनाथ पूर्व भागातील शिवसेना शाखा जवळून जाणारा सार्वजनिक रस्ता हा शिवाजीनगर पोलीस ठाण्याजवळून जातो. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला गावदेवी मैदान असून पुढे हा रस्ता बी कॅबिन रोडला जोडला गेल्याने वर्दळीचा रस्ता मानला जातो. या रस्त्याने सामान्य वाहन ते अवजड वाहनांची वाहतूक सुरू असते. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या अलीकडे असलेल्या कोणार्क सोसायटी आणि ओम तुलसी या इमारतीचे पुनर्विकासाचे काम अनुक्रमे एन वाय पी डेव्हलपर्स आणि ईश्वर डेव्हलपर्स यांनी हाती घेतले असून दोन्ही इमारतीच्या मध्ये असलेला हा रस्ता विकासकाने नऊ मीटर रुंद असल्याचे प्लॅनमध्ये दाखवत नगरपालिकेकडून मंजुरीही करून घेतली. मात्र रस्त्यावर अतिक्रमण केल्याने प्रत्यक्षात रस्त्याची रुंदी पाच मीटरपेक्षा कमी झाली असल्याचा आरोप गौरव राजपूत यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी अंबरनाथ नगरपालिकेकडे अनेकदा तक्रारी देखील केल्या आहेत. मात्र अद्याप कोणतीही कारवाई न झाल्याने राजपूत यांनी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे. गेल्या अनेक दिवसापासून गौरव राजपूत या रस्त्याबाबत लढा देत असून नागरिकांचे मोठ्या प्रमाणात त्यांना समर्थन मिळत आहे. ही बाब लक्षात आल्यानंतर विकासकांनी दबावतंत्राचा वापर करून गुंडांमार्फत धमकी देखील दिली आहे. या प्रकरणी राजपूत यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार केल्यानंतर आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.